ठरलं तर मग मालिकेच्या येणाऱ्या भागामध्ये अतिशय जबरदस्त ट्विस्ट आपल्याला बघावयास मिळणार आहे आणि त्यामध्ये आता साक्षीने खेळलेला डाव आता अर्जुन एकाच भयानक पुराव्याने कसा साक्षीवरती उलटवतो आणि साक्षीचे सगळे अंडी पिल्ली बाहेर काढत आश्रमातून आणलेल्या एकाच पुराव्याने आणि एकाच फोटोने अर्जुन आता सायली ही आश्रमात आली होती आणि सायली 9 वाजून 20 मिनिटाने रिसॉर्टमधून बाहेर पडून 10 वाजून 20 मिनिटापर्यंत आश्रमातच होती. या सत्याचा पुरावा घेऊन येत भयानक थरथराट करत अर्जुन आता पुन्हा साक्षीला कसा जेलचा रस्ता दाखवतो आणि जे कोणाला जमले नाही ते अर्जुनने आश्रमात जाऊन एकाच पुराव्याने करून दाखवत आता अर्जुन कसा भर कोर्टात धमाका उडवतो आणि साक्षीला आता जेलचा रस्ता दाखवत अर्जुन हा चैतन्याचा कसा बदला घेतो हे या व्हिडिओमध्ये आपल्याला बघावयास मिळणार आहे. तरी हा video शेवटपर्यंत नक्की बघा. त्यामध्ये आता साक्षी एकाच वेळी भयानक डाव खेळलेली असते आणि आता चैतन्य आणि अर्जुनने आपला गैरफायदा घेतला असे सांगून चैतन्य आणि अर्जुनचे नाव बदनाम करून आता पवार वकिलाला पैसे चारून आता साक्षीने महिपतची सुटका केलेली असती खरी, पण आता आता महिपत घरी येताच आता साक्षी आणि महिपत काही गप्प बसलेले नसतात. काहीही करून आता आपल्याला सर्व काही पुढची खेळी खेळायची आणि त्या अर्जुनच्या सगळ्या वाटा बंद करून अर्जुनचे लक्ष आता आश्रमाच्या केसमधून पूर्ण डायव्हर्ट करायचे आता टार्गेट आता महिपत आणि साक्षीने आखलेले असते आणि त्याचा विचार करून आता इकडे चैतन्याने मात्र मोठी कुर्बानी देत अर्जुनची वकिली शाबूत ठेवलेली आहे हे आता महिपत साक्षीला कळालेले असते. महिपत साक्षीने विचार केलेला असतो की जर चैतन्य आणि अर्जुनची वकिली गेली तर आता आपण नवीन वकील बघून केस आपल्या बाजूने वळू. पण आता चैतन्याने महिपत आणि साक्षीचा डाव हा उधळून लावलेला असतो. तेव्हा आता अर्जुनचे लक्ष डायव्हर्ट करण्यासाठी आता आपल्याला काय करावे लागेल असा विचार आता महिपत साक्षीने करून ताबडतोब आता महिपत आणि साक्षीच्या डोक्यात भयानक प्लान आलेला असतो आणि इकडे लगेचच साक्षीने आता प्रियाला बोलावून प्रियाला आता अर्जुन आणि सायलीच्या कॉन्ट्रॅक्ट मॅरेजची फाईल लवकरात लवकर शोधून त्यांच्याकडे आणावयास सांगितलेली असते. एवढंच नाही तर त्यासाठी महिपतने आता प्रियाच्या डोक्याला रिव्हॉल्वर लावत आता जर ती फाईल तू लवकर माझ्या पोरीने सांगितल्याप्रमाणे आणून दिली नाही तर तू सुद्धा आता साक्षी पाठोपाठ जेलमध्ये जाशील, कारण आता अर्जुन हा चवताळलेला आहे. आणि आता साक्षीने आता त्याला एवढं काही कांड करून सळो की पळो करून सोडलं तेव्हा तो गप्प बसणारातला नाही आहे. नक्की साक्षी त्या रात्री कुठे गेली होती हे आता तो शोधून काढीलच आणि एकदा का त्याने शोधून काढले तर मग साक्षी पाठोपाठ तू सुद्धा जेलचा रस्ता बघावायला जाशील प्रिया, असे आता महिपतने प्रियाला सांगितलेले असते. तेव्हा आता प्रियाने सुद्धा चालबाजी आणि चलाखेबाजीने आता अर्जुनच्या ऑफिसमध्ये पाऊल टाकून काहीही करून आता ती फाईल मिळवायचीच असा विचार करत आता गोडी गुलाबीने अर्जुनच्या ऑफिसची आणि ड्रॉवरची चावी मिळवलेली असते. तर आता तन्वी भर मध्यरात्री मोठा प्लान करून अखेर अर्जुनच्या ऑफिसमधून ती कॉन्ट्रॅक्ट मॅरेजची फाईल पळवते. तर आता इकडे तन्वीने आपली कॉन्ट्रॅक्ट मॅरेजची फाईल पळवल्याचे कळताच आता अर्जुनचाने रागाच्या रुद्रावताराने तिसरा डोळा उघडलेला असतो. पहिल्यांदा साक्षीने आता आपल्यावरती गैरफायदा घेतल्याचे आरोप लावले, महिपतला सोडवलं आणि त्या साक्षीमुळेच आता चैतन्यची आता वकिली गेली. एवढंच नाही तर त्या साक्षीने चैतन्याला प्रेमाच्या जाळ्यात अडकवले. तेव्हा आता साक्षीचा अर्जुनला भयानक राग आलेला असतो. त्या ताबडतोब आता दुसऱ्या दिवशी अर्जुन हा चैतन्याला बोलावतो आणि सगळी हकीकत सांगतो. अर्जुन म्हणतो की आता त्या साक्षी आणि प्रियाला सोडायचं नाही चैतन्य, काहीही करून जोपर्यंत मला साक्षीने विलासचा खून केला याचा पुरावा भेटत नाही तोपर्यंत मी अजिबात आता स्वस्थ बसणार नाही, असे आता अर्जुनने चैतन्याला सांगून मोठा पण केलेला असतो. चैतन्य म्हणतो की पण अर्जुन, अरे आपण किती वेळा पुरावे शोधण्याचा प्रयत्न केला पण आश्रमात काही पुरावा मिळतच नाही. साक्षीच्या घरीसुद्धा आपण पुराव्याची खूप सारी कसून तपासणी केली पण त्यामध्ये सुद्धा आपल्याला काही मिळालं नाही. तर आता अर्जुन म्हणतो की हे बघ, चोर जेव्हा चोरी करतो तेव्हा त्याचा एक ना एक पुरावा तो मागे का शिल्लक ठेवतोच आणि तोच पुरावा आता आपल्याला शोधून काढायचा आहे, असा आता विचार करून ताबडतोब अर्जुन चैतन्याला म्हणतो की मला वाटतंय की आश्रमात विलासचा ज्या ठिकाणी खून झाला त्या ठिकाणी काहीही करून आपल्याला पुरावा हा मिळणारच आणि त्यासाठी आपल्याला पुन्हा एकदा आश्रमात जाऊन सगळीकडे कुठं काही मिळतं का नाही हे बघायचं आहे चैतन्य. आणि आता लवकरच आपल्याला हे सर्व बघून साक्षीच्या विरोधात काही ना काही करून पुरावा आणायचाच, असे आता अर्जुनने चैतन्याला सांगितलेले असते. आणि आता रात्रीचा मोठा भयानक प्लान करून अर्जुन आणि चैतन्य हे आता पुन्हा आश्रमात आलेले असतात. आश्रमात येताच आता चैतन्य आणि अर्जुन विलासचा खून ज्या ठिकाणी झाला होता तिथे आता सगळीकडे आता शोध घेऊ लागतात. समोरच्या भिंतीवरती आता फक्त एक देव्हाराला लावलेला असतो आणि त्या देव्हाऱ्यामध्ये लाईट चालू असतो. तर आता तो आश्रम बऱ्याच दिवसापासून सील असल्याने सगळीकडे आता जाळे जळमट झालेले असतात आणि त्यातून मार्ग काढत काही भेटतं का हे अर्जुन बघत असतो. आणि त्याच वेळेस आता त्या दरवाजाला हात लावताच त्या दरवाजाच्या मागून काहीतरी पडल्याचा आवाज होतो. आणि आता इकडे ताबडतोब अर्जुनचे लक्ष तिकडे जाऊन काय पडले हे अर्जुन बघू लागतो. तर आता त्या दरवाजाच्या पाठीमागे एक कॅमेरा असल्याचे अर्जुनलाच दिसते आणि पटकन तो कॅमेरा घेतो.
तर आता सायलीसुद्धा त्यांच्यासोबत आलेली असते. तेव्हा आता अर्जुन सायलीला म्हणतो की सायली, हा कॅमेरा इथे कसा आणि कुणाला दिसला कसा नाही? तेव्हा आता लगेचच सायली म्हणते की अहो, हा मधुभाऊंचा कॅमेरा आहे. जेव्हा आश्रमात काहीतरी फंक्शन असायचं तेव्हा मी यामध्ये रोल टाकायचो आणि फोटो काढायचो, पण हा इथे कसा? तर आता अर्जुन म्हणतो की या देवाऱ्याच्या पाठीमागून पडला. तर आता सायली म्हणते बरोबर, देवाऱ्याच्या साईडला खिळ्याला हा कॅमेरा कायम लटकवलेला असायचा, पण तो देव्हाऱ्याच्या पाठीमागे गेल्यामुळे सहसा कुणाच्या लक्षात आला नसेल. तर आता अर्जुन म्हणतो की त्यामध्ये आपल्याला काही मिळतंय का ते बघू, तू कॅमेरा घेऊन चल सायली. तर सायली म्हणते ठीक आहे. इकडे आता अर्जुन, सायली, चैतन्य खूप सारे शोधाशोध करतात, पण त्यांना काही सापडलेलं नसतं आणि अखेर तो कॅमेरा घेऊन अर्जुन आणि सायली घरी येतात. तेव्हा आता त्या कॅमेरात रोल बघताच आता अर्जुन म्हणतो की या रोलमधील फोटो आपल्याला आता धुवून क्लीन करून आणावं लागतील. आणि आता अर्जुनने तो रोल क्लीन करायला टाकलेला असतो. तेव्हा अखेर त्या कॅमेरेच्या रोलमधील ते फोटो आता आता अर्जुन समोर येतात. तर आता त्यामध्ये साक्षीने बंदूक रोखून धरल्याचे एक फोटो त्या कॅमेऱ्यामध्ये आलेला असतो आणि समोर हा साक्षीच्या बाजूला विलास उभा असतो. पण साक्षीने कुणावरती बंदूक रोखून धरली हे मात्र त्या फोटोमधून कट झालेलं असतं. आणि त्याच वेळेस पाठीमागे भिंतीवर लावलेले घड्याळसुद्धा त्या फोटोमध्ये आलेले असतात आणि त्या घड्याळामध्ये 9 वाजून 47 मिनटं झालेली असतात आणि 9 वाजून 47 मिनिटांनी बरोबर त्या कालावधीमध्ये साक्षी ही आश्रमातच असल्याचे स्पष्ट लक्षात आलेले असते. तेव्हा आता साक्षी ही त्या रिसॉर्टमधून बाहेर पडून डायरेक्ट आश्रमात आली होती आणि आश्रमात येऊन तिने आता विलासवरती गन रोखून धरत विलासवरती गोळी चालवली आणि त्याच वेळेस कॅमेरामध्ये कुणीतरी त्यांचा फोटो काढला असे आता अर्जुन सायलीला सांगतो. तेव्हा आता साक्षीच्या विरोधात भयानक पुरावा अर्जुनच्या हाती लागलेला असतो आणि त्या एकाच पुराव्याने आता साक्षी ही आश्रमात येऊन तिने बंदूक रोखून विलासचा खून केल्याचे आणि घड्याळातील टायमानुसार त्याच वेळेला हे सर्व घडल्याचे आता अर्जुनला मोठा पुरावा मिळालेला असतो. आणि लगेचच साक्षीच्या विरोधात अर्जुनने आता भर कोर्टातून हिअरिंग मागवलेली असते आणि आता हिअरिंग मागवताच अर्जुन हा भर कोर्टात साक्षीच्या पुराव्याचा तो video दाखवून आता त्या एकाच फोटोने साक्षी ही त्या रात्री आश्रमात आली होती आणि तिने गन रोखून धरत विलासचा खून केल्याचे सत्य अर्जुन आता कसा कोर्टासमोर आणतो हे बघण्यासाठी आणि ठरलं तर मग मालिकेच्या डेली अपडेटसाठी बेल नोटिफिकेशनवर क्लिक करून आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा.